आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. आम आदमी पक्षाच्या आतिशी यांनी आज राज्यसभेच्या खासदार स्वाती मालीवाल यांच्या कथित गैरवर्तणुकीच्या दाव्याचं खंडन केलंय. स्वाती मालीवाल यांनी दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांचे स्वीय सहाय्यक विभव कुमार यांच्या विरोधात गैरवर्तनाचा आरोप करत तक्रार दाखल केली. तसंच आम आदमी पक्षाच्या सदस्यांवर चारित्र्यहनन केल्याचा आरोप केलाय. दरम्यान विभव कुमार यांना आज दिल्ली पोलिसांनी अटक केली. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे लोक वैफल्यग्रस्त झाल्याची टीका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी काल मुंबईत पत्रकार परिषदेत केली. अनिल देशमुखांना भाजपानं मंत्रिपद देण्यास नकार दिल्यानं ते तिथं राहिले असल्याचंही त्यांनी सांगितलं. तटकरे यांनी नाशिक पालघर मतदारसंघातल्या राष्ट्रवादीचे प्रमुख नेते आणि विधानसभा सदस्यांबरोबर बैठका घेऊन संवाद साधला. मुंबई इंडियन्स विरुद्ध लखनौ सुपर जायंट्स मॅच दरम्यान स्लो ओव्हर रेट प्रकरणी बीसीसीआयनं हार्दिक पंड्यावर कारवाई केली आहे. बीसीसीआयनं हार्दिक पंड्यावर एका मॅचची बंदी घातली आहे. तसंच तीस लाख रुपयांचा दंडही ठोठावला आहे. सामन्यातील शिष्टाचार मोडल्यामुळे त्याच्यावर ही कारवाई करण्यात आली आहे. बीसीसीआयनं हार्दिक पंड्यासह मुंबईच्या इतर खेळाडूंवर कारवाई केल्याची माहिती मिळतेय. मुंबईकडून तिसऱ्यांदा अशा प्रकारची चूक झाली, त्यामुळे ही कारवाई करण्यात आली आहे. हरियाणाच्या नुहमध्ये आज पहाटे प्रवासी बसला आग लागून भीषण दुर्घटना घडली. यामध्ये नऊ जणांचा होरपळून मृत्यू झाला असून चोवीस जण गंभीररित्या भाजले आहे. अपघाताच्या वेळी या बसमध्ये साठ लोक प्रवास करत होते. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून जखमींना हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. वाशिम जिल्ह्यातील जिजामाता विद्यामंदिर अनसिंग इथले उपक्रमशील शिक्षक ललित भुरे यांनी नवीन अध्यापन पद्धती I do we do you do चं संशोधन केलं असून दैनंदिन अध्यापन प्रक्रियेत या नवीन पद्धतीचा यशस्वी अवलंब त्यांनी केलाय. नवीन शैक्षणिक धोरणाला अनुरूप अशा नवीन अध्यापन पद्धतीवर शिक्षक ललित भुरे यांनी आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रकाशित होणाऱ्या इंटरनॅशनल ॲडव्हान्स रिसर्च जर्नल या सायन्स, इंजिनिअरिंग अँड टेक्नॉलॉजी या विषयावर पेपर प्रकाशित केला असून विद्यार्थ्यांच्या सृजनशीलतेला वाव देणाऱ्या या नवीन अध्यापन पद्धतीचा फायदा शिक्षक आणि विद्यार्थ्यांना होईल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.